माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री महेशराव शिंदे, उपाध्यक्ष, कृष्णा खोरे विकास महामंडळ, आदरणीय आमदार श्री मनोज दादा घोरपडे, विधिमंडळ सदस्य, कराड उत्तर, मान्यवर श्री संतोषजी पाटील, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी. सरस्वती पूजन आणि प्रतिमा पूजनानं, दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाचा आरंभ. सरस्वती विद्या संस्कृतीचं दैवत, या दैवताला अभिवादन. हे दीपज्योती नमोस्तुते. माननीय नामदार श्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार श्री महेशराव शिंदे, उपाध्यक्ष, कृष्णा खोरे विकास महामंडळ, माननीय आमदार श्री मनोज दादा घोरपडे, जिल्हाधिकारी श्री संतोष पाटीलजी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा श्रीमती याशनी नागराजन आदी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, भावभक्तीचं अभिवादन. विद्या आणि संस्कृतीचं दैवत श्री सरस्वती, भावभक्तीचं पुन्हा पुन्हा तुझं अभिवादन भगवती, नव्या युगाची तुझ्या पदांशी घडावी अमरावती. विद्यार्थ्यांच्या जीवनात सप्तरंगांची उधळण करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींच्या प्रयत्नांमुळं आयोजित त्यांचं आप्त मित्रांचं, विद्यार्थी स्नेही निवडकांचं, विद्यार्थी शिक्षक वृंद. सुबह सवेरे लेकर अपना नाम प्रभु करते हैं हम शुरू.
उपाध्यक्ष कृष्णा खोरे विकास महामंडळ आदरणीय श्री मनोज दादा घोरपडे, विधिमंडळ सदस्य आमदार कराड उत्तर यांच्या हस्ते नवागतांचं स्वागत. सातारा नगरीला अशा वैभवशाली पाठशाळेची परंपरा आहे. याच विशुद्ध परंपरेतील एक दर्जेदार नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा कोरोली. शिक्षणाची गंगा ज्या भगीरथांनी महाराष्ट्रात आणली त्यांनी समाजाला यथाशक्ती एका बिंदूपर्यंत आणून सोडलं आहे. तेथून पुढील रेषा काढणं ही आजच्या शिक्षकांची, शाळांची जबाबदारी आहे. ही जबाबदारी यशस्वीपणे पेलणारी पेलणारी जीवन शिक्षणी शाळा जिल्हा परिषद केंद्र शाळा कोरोली. इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या बालकांचं स्वागत. स्वागत करूया प्रेमाने बालचमूंचे मानाने. माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे भाई, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री गणेशराव शिंदे, उपाध्यक्ष कृष्णा खोरे विकास महामंडळ, आदरणीय आमदार श्री मनोजराव घोरपडे दादा, विधिमंडळ सदस्य कराड उत्तर, जिल्हाधिकारी श्री संतोषजी पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा श्रीमती याशनी नागराजन आणि मान्यवरांच्या हस्ते नवागतांचं स्वागत. गुढी हे ज्ञानाचे विजयाचे प्रतीक मानतात. आद्य शंकराचार्यांनी गुढीला ज्ञानसाधिनी म्हटले आहे. भक्ती, वैराग्य, ज्ञानाचे प्रतीक असलेली गुढी मनामनात, घराघरात उभारली गेली आहे. सातारा गोडोली गावात आज नव्या सृजनाचा उत्सव होतो आहे. गुढीची गगनगामी झेप आणि
पालकांनी जरा जागेवर बसून घ्यायचे, गर्दी करू नका. कार्यक्रम व्यवस्थित आपल्याला संपूर्ण पार पाडायचा आहे. कृपया सर्व नम्रतेची विनंती आहे, आपण जरा जागेवर बसून घ्यायचे.
फिरती आहे. प्राथमिक शाळा असून माध्यमिकचे वर्ग सुरू करीत आहे. शैक्षणिक वर्षाचा प्रारंभ करण्यासाठी माता शारदेचं अधिष्ठान, तिच्या घडोत्कचेनं नटलेलं शुद्ध संपूर्ण असं ज्ञानपीठ. सातारा नगरीला, गोडोली गावाला अशा पाठशाळेची वैभवशाली परंपरा आहे. याच विशुद्ध परंपरेतील दर्जेदार नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा कोडोली. शिकवण्याचं सहज सुलभ सोपं कसब, कौशल्य, त्यासाठी विद्यार्थ्यांविषयीचा जिव्हाळा, आपुलकी, प्रेम, त्याबाबत शिस्त, प्रसंगीची कठोरता, उपक्रमशीलता, प्रयोगशीलता, मूल्यभान अशा गोष्टींवर या शाळेने भर दिला आहे.